टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, सचिन भाई बोलतात का?
हो, बोलतोय.
हां भाऊ, ते जरा पेमेंटची कंप्लेंट होती.
बर, कुठून बोलतोय तुम्ही?
मी आता पुण्यामधून बोलतोय.
प्रॉपर?
प्रॉपर परभणीच आहे.
बर, काय विषय?
सिक्युरिटीमध्ये काम केलं होतं सर, हे तिथं मी सिक्युरिटीमध्ये.
बर. बर.
तर ते पॉईंट गेला आणि पॉईंट जाईपर्यंत होतो मी, एक वर्ष झालं तर काम करू लागलो त्याच पॉईंटवर.
हं.
तर मग ते पॉईंट गेला आणि ते पॉईंट जाईपर्यंत मी ड्युटी केली. मग ते पॉईंट गेल्यावर एक महिन्याचं ते पेमेंटच केलं नाही त्यांना आणखी माझं.
बर, मग आता काम सोडलंय का का तिथेच आहे?
नाही, काम सोडलं आहे आता.
बर.
हां, मग ते पॉईंट गेला ना, पॉईंट जाईपर्यंत होतो. मग ते पॉईंट गेला तर त्या महिन्याचं त्यानं फुल महिना भरलेला पेमेंटच केलं नाही. नुसतं हे करते, आज करतो उद्या करतो, आज करतो उद्या करतो, असं नुसतं हे करायचं.
नाव काय म्हणलं आपलं?
माझं नाव अर्जुन तुपसमिंदर.
हां,
अर्जुन तुपसमिंदर.
अर्जुन तुपसमिंदर.
तुपसमिंदर.
कुठं होतं कामाला पुण्यामध्ये?
हां, पुण्यामध्ये इथं राधा चौक, बालेवाडी.
राधा चौक, बालेवाडी. बर.
हां.
मग पेन काम सोडताना पूर्ण मग पेमेंट घ्यायचं ना, पेमेंट घेऊनच काम सोडायचं ना.
हो सर, ते पण ते भाऊ ते पॉईंट गेला ना, मग ते पॉईंट गेल्यामुळं मग दुसरीकडे द्यायचे होते पॉईंट, पण ते लय लांब होते. त्याला म्हणलं माझं काय तिकडे येणं होत नाही, मग तितक्या लांब काय मला परवडत नाही म्हणलं तर ठीक आहे म्हणले.
हं, हं.
मग ते पेमेंट नुसतं करतो करतो म्हणले, कॉल केला की आज उद्या करतो, आज उद्या करतो, झालं तीन चार महिने झालं त्याला, तीन महिने.
बर.
हां, मग ते पेमेंटच करी नाही ते, नुसतं आज उद्या आज उद्या आज उद्या करतो म्हणाले.
सिक्युरिटी गार्डमध्ये कामाला होतो?
काय म्हणले भाऊ?
कुठल्या सिक्युरिटी गार्ड मध्ये काम करत होतो?
ट्रिक होती सर, ट्रिक सिक्युरिटी होती, ट्रिक.
ट्रिक सिक्युरिटी गार्ड म्हणजे पूर्ण नाव, एजन्सीचं नाव, पूर्ण नाव?
हां, पूर्ण नाव ट्रिकच आहे, ट्रिक.
ट्रिक एजन्सी का?
हां, एजन्सी ट्रिक आहे.
Trick security guard agency, trick security guard agency ना?
हां.
बरं, समोरचं पेमेंट त्यांना कुठला आहे?
ते बाहेर गावचंच आहे, तिकडचं ते.
कुठला?
तेवढं काय माहीत नाही. ते फील्ड ऑफिसरचं हे फील्ड ऑफिसरचा नंबर आहे माझ्याकडं.
मग तोच नंबर कोण, पैसे पेमेंट कोण देणार आहे? फील्ड ऑफिसर का?
हां, फील्ड ऑफिसर तेच येत होता ना साईड बघायला, हे करायला.
हं, हं.
हां, मग तेच त्यांच्याशीच बोलणं होतं आहे. ते आज केला फोन की ते म्हणजे उद्या करतो, उद्या गेला की दोन दिवस थांब म्हणतात, असं करतो नुसतं.
हं. म्हणजे फक्त येड्यात काढतो का असं तुमचं म्हणणं आहे का?
हां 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 येड्यात का काढायला असं नुसतं आज फोन केला की उद्या करतो म्हणतोय, उद्या केला की आज करतो म्हणतोय, पैसेच नाही म्हणतोय, कधी करतो म्हणतोय.
हं, हं.
हां, असं करतोय नुसतं.
बरं.
हां.
बरं.
काय हरकत नाही. नंबर काय त्यांचं?
हां. त्या फील्ड ऑफिसरचा थांबा एक मिनिट, मी सांगतो तुम्हाला.
हो. नाव काय त्यांचं? नाव काय, नाव नाव त्यांचं
नाव शरद. शरद.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव माहीत नाही सर मला भाऊ, पण शरद म्हणजे द्यायला नुसतं.
शरद. मग शरद नावावर का ते कसं मग तुमचं नाव ओळखेल का त्यांनी?
हां, ओळखीत आहे ते शरद, ओळखीत आहे ते. अर्जुन तुपसमिंदर म्हणलं की ते ओळखीत आहे.
बरं. तू एकट्याचा विषय आहे का असं दुसरं पोरं पण काम करतो त्यांचा पण विषय असतो आहे?
नाही, दुसऱ्या दुसऱ्याचा पण विषय, दुसरे पण भाऊ होते सोबत, पण त्याचं पण केलं नाही पेमेंट. ते मला म्हणतं कुठं चौकीत जाऊ, चौकीत पण गेलो होतो, पण ते काय काम केलं नाही त्यानं. चौकीत बी गेलो, ते म्हणले तिकडं तुमचं तुम्ही बघा, ते पेमेंटचा विषय आहे. त्याच्यामुळं मग तुम्हाला म्हणलं फोन करून बघावं.
बर बर बर.
हां.
कुठे गेलता तू?
चौकीमध्ये गेलो होतो ना.
पोलीस चौकीमध्ये?
हां, म्हणलं काहीतरी होईन म्हणलं, हे कॉल करून बोलले म्हणजे जरा ते ते बी करतील पेमेंट.
<laughs> केले कसं काय रे पोलीस स्टेशनचे लोक तुला?
नाही ना, ते म्हणले नाही ते पेमेंटचं आम्ही नाही बोलत.
बरोबर ना, त्यांनी काय पोलीस जास्त लोक हे पोलीस स्टेशनचे पैशामध्ये असे व्यवहारिक गोष्टीमध्ये नंतर काम केलेल्या गोष्टीमध्ये असे लक्ष देत नाहीत.
हां.
किती पेमेंट मला महिन्याला तुला?
मला पंधरा हजार होतं तिथं, वीस दिवस भरले होते माझे. महिन्याला पंधरा हजार होतं, वीस दिवस भरले होते.
म्हणजे वीस दिवसाची पेमेंट आहे तुझी?
हां, वीस दिवसाचं पेमेंट आहे. एकवीस तारखेला तर पॉईंटच गेला ते.
या गेल्या गेल्या महिन्यात?
नाही नाही, त्याला झालं चार महिने झालं.
बर.
हां, सप्टेंबरमध्ये.
काम करून घेतले तर पेमेंट देण्यात काय का बरं नकार त्यांचं?
नुसतं घुमवायला ते भाऊ, नुसतं आज करतो न उद्या करतो, आज करतो न उद्या करतो, असं करायला ते.
बर बर बर.
हां.
असं आहे का? ठीक आहे, हरकत नाही. नंबर सांग त्यांचा.
बरं.
सांग.
एक्क्याण्णव छत्तीस
एक्क्याण्णव छत्तीस
त्र्याहत्तर चोपन्न
त्र्याहत्तर चोपन्न
डबल झिरो
डबल झिरो.
हां.
नाव काय म्हणलं तू?
Sharad. Sharad, field officer Sharad.
Sharad field officer आहे का? आणि तुझं नाव काय म्हणला?
Arjun Tupsamindar.
Arjun
Tupsamindar.
Tup Saminder.
हां.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
शरद बोलतोय का?
हो, कोण बोलतोय?
मी सचिन मी Sachin Bhaiya Pawar बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हो हो, बोला ना साहेब.
माझ्याकडे कंप्लेंट आले ते काय म्हणतात अर्जुन तो तोपस्किंगर काय तर मुलगा तुमच्याकडे का?
हां, अर्जुन तुपसमिंदर का?
हां हां, काम केलंय तुमच्याकडे, पेमेंटचा इश्यू मध्ये काय त्यांचा इश्यू?
हो हो, ते काम केलं. हो. नाही नाही, काय आलं आहे, पेमेंट साईट गेली होती साहेब.
हं.
आणि हे काय केले, आता आपले सगळे मराठी मुलं होते कामाला तिथं.
बर
बरं, साईट गेल्यानंतर आपली साईट जाणार होती तीस तारखेला, जाणार पण यांच्यामुळेच होती.
बर.
बरं ठीक, काय प्रॉब्लेम नाही आहे. ती येईन काय केलं, तीस तारखेपर्यंत समजा आता आपल्याला साईट चालवायची बाबा, आपल्याला शेवटपर्यंत दिली त्यांनी तारीख, त्याच्या आधीच यांनी ड्युटी सोडली. बरं, ड्युटी सोडल्याचा काय प्रॉब्लेम झाला, आता सगळं झालं. त्यांनी एक डेबिट मारलं होतं, डेबिट पण मारलं, मी प काही पैसे पण आणले. आता काय झालं, ते डेबिट मारून मी सगळं पेमेंट काढलेलं आहे. बस सोमवार मंगळवारी पेमेंट अकाउंटला होऊन जाईल.
त्यांचे काय वीस दिवसाचे पेमेंट आहे म्हणतात आपल्या महाराष्ट्र.
तर काय जे असेल साहेब, आपल्याकडे कुठलाही एक रुपया राहणार नाही, काही काळजी करू नका.
बरं बरं ठीक आहे. आणि ते एजन्सी कोणाची येते? बाहेरचा माणूस आहे का आपल्या महाराष्ट्रातला माणूस आहे ते?
नाही नाही, आपलं महाराष्ट्रच आहे.
असं आहे का? ते बाहेर बाहेर राज्याचे लोक, ते आपले रिटायर आर्मीवाले येऊन इथे पूर्ण पुण्यामध्ये लूट लुटायला ते गरिबांचे असे पूर्ण गरीब मुलं तिथे काम करतात आणि त्यांचे पेमेंट देत नाही, असं नाही इश्यू होणार.
हां हां. नाही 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 तसलं काही
भरपूर माझ्याकडे असे रोजचे असे सिक्युरिटी सिक्युरिटी गार्डच्या माध्यमातून काय तर माझ्याकडे रोजचे पन्नास साठ कॉल आहेत रोज असे सिक्युरिटीचे गार्ड.
नाही. नाही, आपलं साहेब आपली म्हणजे छोटी आपले हां हां नाही, आपली म्हणजे छोटी छोटी सिक्युरिटी नाही, म्हणजे मोठी बरं का, पण आपल्याकडे एक रुपया कोणाचा राहत नाही. आणि हे जे आले ना साहेब, एक तर मी तो म्हणतो उलट त्यांच्या काय लावा, हे दारू पिऊन ड्युट्या करताय.
बर बर.
आता याच्या पलीकडे मी सांगू शकत तरी माझ्याकडे पेमेंट राहत नाही का का नको आपल्या कोणाचं पेमेंट, आपलेच मराठी मुलं फक्त सांगून सांगून कंटाळा बाबा चांगल्या ड्युट्या करा म्हणून, बाकी काही नाही. पेमेंट माझ्याकडनं तुम्हाला फोन येईल, माझं पेमेंट झाले म्हणून, काय काळजी करू नका
आणि तो म्हणतोय की ते का मी अगोदर जायच्या अगोदरच साईड गेले भाऊ म्हणून त्यांनी सांगतोय. मी वीस दिवस काम केले म्हणतोय.
साहेब, तसं काहीच नाही. तुम्हाला मी त्याची बरं मग डी जायच्या आधी गेली तर साईट गेली कशी काय, ड्युटीला कसं काय होता मग वीस दिवस कसे काय भरली विचारा तुम्ही.
तो असं म्हणतोय वीस दिवस काम केलो मी आणि ते साईड गेले म्हणते त्यांनी.
मग काय केले माहिती साहेब, वीस दिवस आहे आणि काम केलं ना, नंतर सोडून दिलं ती साईट तीस तारखेमध्ये, याच्यामुळे तर गेली ना सर. आणि दारू पिऊन झोपले, फोटो आहे बरं, हे जाऊ द्या, गुगलला फोटो यांचे, गुगलला म्हणजे जसे आपण चेअरमन आहे आता तिथं आपले बालवडकर साहेब वगैरे त्यांचं हे चेअरमन आहे, त्या लोकांनी फोटो टाकलाय साहेब आणि गुगलला टाकलाय झोपलेला म्हणून.
हम्म, हम्म.
मी पाहिजे तर तुम्हाला फोटो सेंड करतो.
बर बर.
तरी आम्ही यांचं पेमेंट का करतोय का नको जाऊ द्या, प्रत्येकाचं हे साहेब, तरी पेमेंट करतोय आपण.
कुठलं सिक
काय केलं मी एक एक दोन दोन ड्युट्या ज्यांच्या होत्या ना काल परवा त्यांचे पेमेंट केले, एक दोन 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 ड्युट्या त्यांचे होते.
बरं
आता यांचे समजा वीस दिवसाचं कोणाचं पंचवीस दिवसाचं, त्यांचे पेमेंट सोमवार मंगळवारी होऊन जाईल.
बरं. सिक्युरिटी गार्ड पूर्ण एजन्सीचं नाव काय?
हो, ट्रिक गार्ड फोर्स लिमिटेड हे आपले पंजाबचे साहेब आहे, कॅप्टन होते आर्मीमध्ये.
कुठलं? अच्छा. हां हां.
आणि मुंबईला आपलं जसं जसं साहेब आपण I P L वगैरे सगळं करतो मोठमोठं,
हम्म, हम्म. बर
आणि मुंबईमध्ये पण सगळ्या हिरो लोकांच्या बंगल्याला, कमिशनरच्या बंगल्याला सगळं सिक्युरिटी आपली
बर बर बर.
असं. तसं काही हे हे नाही, कारण की प्रॉपर अकाउंटला पैसे जातात गार्डचे, आपण काय कॅश पेमेंट वगैरे असं काही प्रकार नाही, त्याच्यामुळं काही हेच होत नाही.
कुठल्या पोस्टला त्यांच्या त्या एजन्सीमध्ये तुम्ही?
मी एरिया ऑफिसरला साहेब.
फील्ड ऑफिसर का एल ऑफिसर?
हो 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 फील्ड ऑफिसर साहेब.
फील्ड ऑफिसर का?
हो.
किती मुलांचे पेमेंट आहे तुमच्याकडे आता?
म्हणजे किती मुलांची पेमेंट?
हो हो.
कुणालचं म्हणजे त्या सोसायटीचं म्हणताय की
जे आता काम केलं ते पूर्ण ते ते साईड गेले म्हणते ते.
त्यांचं का? तीन चार मुलांचं राहिले आता फक्त.
हो हो. आपले महाराष्ट्रातले आहेत ना?
नाही नाही असं काही नाही, काही आसामी आहे, काही एम पीवाले असं आहे.
अच्छा अच्छा. यामध्ये काही जास्त पेमेंट भेटत नसतात, त्यांचे काम कष्टाचे कमी असतात.
हो,
देऊन टाका त्यांना, काय ते विषय मिटून टाका त्यांचं.
आपल्याकडे राहतच नाही साहेब आपल्याकडं.
हं, हं. कारण का दिवस दिवसभर थांबू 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 कष्टाचं काम असतं त्यांचं, बरोबर?
साहेब मला तेच म्हणायचं आहे, हे आता मी पण मराठी पिऊन का ड्युटी करायची मला हेच कळत नाही यांचं आलं
बस बस बस, तेच तेच तेच. तुम्हाला कुठे काय सहकार्य मदत लागेल सांगा सांगा, तुम्हाला पण मदत करू आपण.
असं आहे.
त्यांचं काय ते विषय मिटवून टाका.
नाही नाही शंभर टक्के अहो साहेब, शंभर टक्के काय प्रॉब्लेम नाही. धन्यवाद तुमचा.
कधी कधी देतं त्यांचं पेमेंट?
सोमवार मंगळवारी.
चालेल, देऊन टाका. ठीक आहे, ओके.
हो.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हो.
अर्जुनराव,
हां हां बोला ना.
सोमवार मंगळवारपर्यंत पेमेंट देतो म्हणतात तुम्हाला. आणि राहिली दुसरी गोष्ट, तुम्ही ड्युटीवरती दारू पिताय म्हणे, असं का?
ड्युटीवरती?
हां, फोटो वगैरे काढून गुगलला टाकलेत म्हणे तुमचे.
नाही भाऊ, ते पेऊन नव्हता फोटो टाकलेला, ते का फोटो टाकला होता आपला झोपलेला फोटो गेला होता भाऊ.
हा, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही दारू पिऊन झोपला होता असं म्हणणं आहे त्यांचं. तुमचे गुगलवरती पण फोटो टाकले म्हणून सांगतात ते.
नाही नाही, ते फोटो टाकला होता, पण ते काय झालं होतं संध्याकाळी आता आपण आता नाईटला, मी नाईटला होतो ना ड्युटीला, तर मग नाईटला मला असा डुकला लागला खुर्चीवर, ते फोटो काढला होता त्यांनी.
बर बर बर.
हां, असं पेलेलो गेलेलो काय नव्हतं, ते सुपरवायझर बी सुपरवायझरला माहीत आहे मी पेलेलो नव्हतो काय नव्हतं, पण असं झोपलो होतो तर मग ते खुर्चीवरचाच फोटो गेला माझा, ते असा टाकला त्यांनी ते सोसायटीतल्या यानं.
बर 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 ठीक आहे, काय हरकत नाही. ते पेमेंट वीस नाही तर उद्याच्या सोमवार नाही तर मंगळवारपर्यंत देऊन टाकतील ते, असं म्हणतात त्यांनी.
हां भाऊ, ते असंच म्हणायले, ते झालं त्याला चार महिने.
नाही नाही, सोमवार मंगळवारपर्यंत पेमेंट नाही दिलं ना तर मला फोन करा, कसं पेमेंट देत नाही बघू.
हां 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 ते कसं आहे बा भाऊ, ते तुम्हाला सांगतो, ते फील्ड ऑफिसर आहे का ते लय हे बाराच आहे, ते नुसतं ते घुमवाघुमी करते.
ठीक आहे. ऐकून घे ना दाद्या, मी काय म्हणतोय, सोमवार मंगळवारपर्यंत त्यांना आपल्याला बोललोय, नाही दिलं ना तर मला सांग, दुसरी गोष्ट मार्ग आहे.
हां हां हां
ठीक आहे. कसं देत नाही तर मला बोललोय आता पेमेंट तुम्ही काम केलंय तुमचं कष्टाचं कमाई ते.
हां हां हां.